गंगापूर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धरण. मित्रांनो, गंगापूर हे धरण Maharashtra तील प्रमुख धरणांपैकी एक आहे. हे धरण Maharashtra तील अनोखे धरण म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर गंगापूर हे धरण Maharashtra तील पहिले मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. या धरणाच्या परिसरामध्ये पूर्व ऐतिहासिक दगडाची साधने सापडल्याची नोंद आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून Maharashtra तील गंगापूर या धरणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गंगापूर या धरणाची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गंगापूर हे धरण Maharashtra च्या Nashik या जिल्ह्यामध्ये आहे. Nashik शहरापासून हे धरण मात्र 15 ते 16 किलोमीटर अंतरावर आहे. जायकवाडी धरणाच्या अगोदर गंगापूर धरण बांधण्याचे काम सुरू केले होते. या धरणाचे बांधकाम इसवी सन 1948 ते 1965 दरम्यान पूर्ण झाले. साधारणतः 17 वर्षानंतर या धरणाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. गंगापूर हे धरण Maharashtra तील पहिले मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. दक्षिण गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी या नदीवर हे धरण बांधण्यात आलेले आहे. गोदावरी नदीवर बांधलेले गंगापूर हे धरण Nashik चे तीर्थस्थळ आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. गंगापूर या धरणाच्या पाण्यावरच Nashik जिल्हा विकसित होत आहे. या धरणाचे पाणी साठवण्याचे प्रमाण जास्त असल्याने Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्षाचे उत्पादन घेतले जाते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, द्राक्ष आणि वायनरी उत्पादनाचे हब म्हणून Nashik ची ओळख आहे. सिंचन आणि जलविद्युत निर्मिती हा या धरण बांधण्यामागचा मुख्य उद्देश होता. त्याचबरोबर संपूर्ण Nashik शहराला गंगापूर या धरणातून पिण्यासाठी पाणी वापरले जाते. गंगापूर या धरणाच्या तांत्रिक माहितीबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास गंगापूर या धरणाची उंची 44.20 मीटर म्हणजेच 145 फूट इतकी आहे. या धरणाची लांबी 3800 मीटर म्हणजेच 12,467 फूट इतकी आहे. या धरणाला एकूण 9 भव्य दरवाजे आहेत. गंगापूर या धरणातील पाणी साठवण्याचे क्षेत्रफळ हे 22.86 वर्ग किलोमीटर असून या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 215.8 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. त्याचबरोबर गंगापूर या धरणातून 2293 घनमीटर प्रति सेकंद इतक्या वेगाने सर्वोच्च विसर्ग केला जातो. या धरणातून दररोज एका विद्युत जनित्राद्वारे साधारणतः 0.50 मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जाते. गंगापूर या धरणाला दोन मुख्य कालवे आहेत. या धरणाचा डावा कालवा हा 60 किलोमीटर तर उजवा कालवा 30 किलोमीटरपर्यंत वाहत जातो. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर गंगापूर धरणाचा संपूर्ण परिसर हा अतिशय विलोभनीय असा आहे. या धरणाच्या बॅकवॉटरमध्ये नव्याने बोटिंग क्लब सुरू करण्यात आल्याने बरेच निसर्गप्रेमी पर्यटक या ठिकाणी गर्दी करत असतात. गंगापूर हे धरण पुणे शहरापासून 240 किलोमीटर तर मुंबईपासून 171 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
तर मित्रांनो, आज आपण Maharashtra तील गंगापूर या धरणाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. गंगापूर या धरणाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.